Paithan येथील जायकवाडी धरणाची पाणी पातळी सोमवारी सरासरी नव्वद टक्क्यांवर पोहोचली आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सर्वत्र पाऊस सुरू आहे. तसेच जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील वृद्ध धरणातून केला जाणारा विसर्ग पाहता धरणातून कुठल्याही क्षणी गोदावरी नदी पात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. धरणातून गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात येणार असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड जिल्ह्यातील गोदाकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनाने दिला आहे. त्यानुसार पैठण शहरात नगर परिषदेच्या वतीने सोमवारी सकाळी लाऊडस्पीकरद्वारे कळवण्यात आले आहे. तर गावागावात दवंडी देऊन नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान जायकवाडी धरणाच्या खालच्या बाजूने असलेल्या आपेगाव, हिरडपुरी या निम्न बंधाऱ्यातून देखील विसर्ग करण्यात येणार आहे. यामुळे धरण आणि गोदाकाठच्या नागरिकांनी गोदावरी नदीच्या पात्रात जाऊ नये, आपापले पाळीव प्राणी, गुरे ढोरे, विद्युत मोटारी आदी तत्सम साहित्य तात्काळ काढून घ्यावे असे गोदावरी पाटबंधारे विभागाच्या वतीने कळवण्यात आलं आहे. शनिवारी रात्रीपासून सोमवार सकाळपर्यंत पैठण तालुक्यात धुवाधार पाऊस बरसल्याने मिनी दुधना, वीरभद्रा, गल्हाटी, सोना या नद्या तुडुंब भरून वाहत आहे. पावसाचे पाणी शेतात शिरल्यामुळे शेतीमालाचे मोठे नुकसान होते की काय अशी चिंता शेतकऱ्यांना भेडसावत आहे. पावसामुळे किरकोळ नुकसान वगळता तालुक्यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र तालुक्यातील बालानगर गावात घराची भिंत कोसळून तिघेजण जखमी झाल्याची घटना घडली आहे. या तिघांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.